हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझा आवडता विषय आणि महिलांचा जास्तीत जास्त जिथे वेळ जातो तो म्हणजे किचन. तर आज मी माझ्या किचनची डीप cleaning करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आजचा वार होता एकादशीचा, म्हणजे ज्या दिवशी आषाढी एकादशी होती, बुधवार होता, तर त्या दिवशीचं हे शूट मी केलेलं होतं. पण व्हिडिओ थोडासा अपलोड व्हायला उशीर होतोय, तर थोडंसं समजून घ्या. आता आषाढी एकादशी म्हटली की वर्षातून एकदा येणारी एकादशी आणि सगळ्यात मोठी एकादशी. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठणं झालं, देवपूजा वगैरे सगळं झालं, देवदर्शन घेतलं, विठ्ठल रुक्मिणींना मस्त स्नान घातलं. तर ते सगळं काही शूट नाही केलं, कारण का आज मला किचनची डीप cleaning त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा होता म्हणून. तर उपवास होता म्हणून सकाळ सकाळी नाश्त्याला खिचडी बनवलेली आणि त्यासोबत मी दूध घेतलं, पोटपूजा आधी केली, नंतर मग लागले कामाला. तर आता आले किचनमध्ये आणि किचनमधली मला सगळी भांडी वगैरे साफ करायची आहेत. त्यासोबत किचन काउंटरचा खालचा जो स्पेस असतो ना, तर तो जास्त खराब झाला आहे, कारण की घरामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की घरामध्ये बेडक्या येतात आणि त्या येतात त्याच्यामुळे त्या घाण करून जातात. तर म्हटलं की आज किचन काउंटरच्या खालचा भाग स्वच्छ करायचा, मग त्याच्यामध्ये भांडी आली किंवा लादी साफ करणं वगैरे ते सगळं आलं आणि किचन काउंटरसुद्धा साफ केला. तर आता पहिल्यांदा ना मी भांडी किचनमधले साफ करून घेते, म्हणजे जी आम्ही फराळ वगैरे केला एकादशीचा, चहा वगैरे घेतले किंवा दूध वगैरे घेतले, तर ती निघालेली आधी भांडी ना मी साफ करून बाहेर नेऊन ठेवते उन्हामध्ये, म्हणजे ते सुकले जातील. आणि नंतर मग किचन काउंटरचा खालचा भाग मोकळा करेल, म्हणजे मला व्यवस्थित साफसफाई करायला भेटेल. आता ही जी मांडणी आहे ना भांड्यांची रॅक, तर ती खाली करून तिला आधी साफ करेल, कारण का तिच्यावरती तेलकट थर जाऊन बसलाय आणि धूळसुद्धा जाऊन बसले, तर तिला व्यवस्थित अशी घासून घेईल, नंतर पाण्याने स्वच्छ धुवेल. आणि नंतर मग ही भांडी भांडी तर माझी इतकी नाही आहेत, कारण का आम्ही इकडे तिकडे फिरतो तर नेमकीच भांडी सोबत ठेवतो, जास्त काही भांडी ठेवत नाही, पण तीसुद्धा मला साफ करायची आहेत. आणि आता इथे ड्रेस मी चेंज केला, कारण का जो आधी ड्रेस घातला होता ना, तर त्याची बॅक साईडची नॉट तुटली, त्याच्यामुळे मी ड्रेस चेंज केला. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचं शूट केलं आहे आणि ते दाखवते, तर तसं नाही आहे. ज्या दिवशी एकादशी होती ना त्या दिवशीचं, कारण का त्या दिवशी मला इतकं काही काम नव्हतं. माझी एकादशी होती पण घरातल्यांची, रुद्राची, रुद्राच्या पप्पांची काही एकादशी नव्हती, त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा होता, पण तो नॉर्मल. हे सगळं साफसफाई करून झाल्यानंतर त्यांच्यासाठी मी स्वयंपाक बनवला.
तर आता इथे ना भांड्यांची रॅक तर खाली करून घेतली आणि जे कांदे कांदे बटाटे मी जिथे ठेवते ना ती एक छोटीशी रॅक आहे मिशोवरून मागवलेली, तर तीसुद्धा जास्त खराब झालेली म्हणून कांदे बटाटे वगैरे ते सगळं काढून घेतलं आणि तिलासुद्धा घासायला काढले. आता पहिल्यांदा ना ही सगळी जी भांडी आत्ता मांडणीवरून काढलेली ती साफ करेल. आधी सुरुवातीला साफ केली जी आमची नाश्त्याची वगैरे होती ना तर ती साफ करून मी बाहेर उन्हामध्ये ठेवलेत आणि आता ही सगळी मांडणीवरची भांडी साफ करून बाहेर उन्हामध्ये ठेवते, म्हणजे किचन थोडासा खाली होईल, नाहीतर भरलेला सगळं भांड्यानी पसारा होतो. त्याच्यामुळे आधी भांडी सगळी बाहेर आणून ठेवते, नंतर मग मला किचन साफ करायला थोडंसं बरं जाईल. आत्ता भांडी थोडीशी असल्यामुळे आणि रोजच्या वापरातली ही सगळी भांडी तर डेली घासली जातातच, पण आज डीप cleaning करायची म्हणून सगळी परत एकदा साफ करून घेते. आणि ज्यावेळेस मी सुट्टीवरून आली होती ना त्यावेळेस सगळी भांडी साफ केलेली, पण आता परत एकदा, कारण का किचन छोटा असल्यामुळे तेलकट थर भांड्यांवरती जाऊन बसतो आणि रोजच्या वापरातली भांडी तर साफ होतात, पण थोडीशी काही अशी भांडी आहेत ना की त्यांचा डेली वापर होत नाही, मग ती एकदम तेलकट होऊन बसतात. मेन म्हणजे प्लॅस्टिकचे डबे किंवा ही जी टाईल्स आहे ना तर ते लवकरात लवकर खराब होते. आता हे जे डबे मी लावलेत ना तर हे काही साफ करणार नाही आहे आज, कारण का परवाच मी साफ केले. ज्यावेळेस गावावरून आले ना त्यावेळेस कडधान्य वगैरे सोबत घेऊन आले होती, तर ते उन्हामध्ये चांगलं वाळवलं वगैरे आणि नंतर मग ह्या डब्यातनी पॅक करून ठेवले, तर ते सध्या तरी आता छान दिसत आहेत, म्हणजे खराब झालेले नाही दिसत, त्याच्यामुळे ते आज नाही साफ करणार. जर असं वाटलं की खराब झाले तर नंतर कधीतरी बघेल. आणि आता ही जी भांड्यांची रॅक आहे ना तर ती जास्त खराब झाली होती, कारण का मी ज्यावेळेस आली ना त्यावेळेस ही रॅक काही साफ नव्हती केली. एकतर आपण येतो थकलेला असतो आणि ती भांडी वगैरे कशी तरी साफ केली, रॅक राहिली तशीच, तर आज ती साफ करायला घेतले. आणि हिला मला खाली ठेवावं लागतं किचन काउंटरच्या, खरं म्हणजे ही वरतीच पाहिजे होती, पण वरती काही अशी जागाच नाही आहे तिला ठेवण्यासाठी, त्याच्यामुळे तिला मी खालतीच ठेवते. आणि खाली बघा तुम्ही सिलेंडरच्या खालीसुद्धा इतकी घाण करून ठेवले, बेडकी आत्तासुद्धा आहे. तर मेन म्हणजे मला आज किचन काउंटरच्या खालचाच भाग साफ करायचा होता. आता डेली मी कचरा काढते, पण सिलेंडर तर डेली नाही हलू शकत किंवा ती मांडणी नाही डेली हलू शकत, तर ते तसंच राहतं आणि आजूबाजूने कचरा काढला जातो. तर आज म्हटलं ते साफ करायचंच करायचं आणि आज थोडासा वेळ होता म्हणून आज हे सगळे साफसफाई करायला काढले. आणि आता बघेल किचन काउंटरच्या खाली कमीत कमी सामान ठेवण्याचा प्रयत्न करेल. जास्त सामान ठेवलं ना की मग त्या लपून बसतात, त्यांना किती काढण्याचा प्रयत्न केला ना तरी त्या पाठीमागे जाऊन लपून बसतात. तर आता फक्त दोन सिलेंडर आणि एक मांडणी आणि एक कांद्यांची जी छोटीशी रॅक आहे ना तर ती ठेवेल, बाकी जे असेल ते आतमध्ये नेऊन ठेवेल सामान. आणि आता आले किचन काउंटर साफ करायला, तर थोडीशी शेगडीसुद्धा खराब झालेली आहे. आता किचन साफ करते म्हटल्यानंतर शेगडीसुद्धा साफ करून घेते. आणि शेगडीच्या बाजूलाच एकदम टाईल्स आहे तर तीसुद्धा लवकरात लवकर खराब होते, पण ज्यावेळेस मी शेगडी साफ करते ना त्याच वेळेस तीसुद्धा साफ करून घेते, त्याच्यामुळे ती जास्त खराब अशी कधी दिसत नाही. कारण का ज्यावेळेस आपण स्वयंपाक बनवतो ना आणि ते उडलंच जातं ह्या टाईल्सवरती, तर त्याच वेळेस मी ओला फडका करते आणि ते ओला असतानाच पुसून घेते, म्हणजे ते सुकलं जात नाही, कडक होत नाही आणि खराब दिसण्याचा प्रश्नच येत नाही. आणि शेगडी मी रोज संध्याकाळची नाहीतर मग दुपारचा जर मला कधी टाईम असेल ना तर त्याच वेळेस मी साफ करते. आणि शेगडी साफ करते म्हटल्यानंतर किचन काउंटरसुद्धा डेली माझा साफ होतो.
आणि मेन म्हणजे मला तर आता डेली साफ करावंच लागेल, कारण का इथे ना डिंबक जास्त लागले, म्हणजे वाळवी लागले. सुट्टीवरून आल्यापासून त्या ती गोष्ट मला जास्त बघायला भेटली ह्या घरामध्ये, कारण का हे भरपूर जुनी घरं आहेत आणि जरी ह्या टाईल्स लावलेत ना तरी त्यातूनसुद्धा वाळवी वाळू खाली टाकत असते, म्हणजे किचन काउंटरसुद्धा खराब होतो. डेली सकाळचं उठून बघितलं ना की अशी माती पडलेली असते. आणि बाकी बऱ्याच ठिकाणी ही वाळवी लागली, सगळ्या भिंतींना बघायला गेलात ना तर लागलेली आहे. तरी मी झाडूने किती काढली, म्हणजे जिथे जिथे माझा हात पोचतो ना तिथली काढली, किंवा मला जिथे नजरेसमोर आले की इथे वाळवी लागली तर तीसुद्धा मी साफ केली. आणि आतमध्ये इतक्या छोट्या छोट्या पांढऱ्या कलरच्या किड्या असतात ना, आणि पटापट ती घरं त्यांची तयार करतात. तर किती साफसफाई केली ना तरी ह्या घरामध्ये इतकी स्वच्छता असं वाटतच नाही. तरी मी किती स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करते, तरी असो. आता इथे ना किचन काउंटरच्या खालचा भाग अगदी फिनेल वगैरे टाकून स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण का परत त्या बेडक्या यायला नको. आणि मेन म्हणजे आता पसारा खाली असा ठेवणारच नाही आहे. दरवाजासुद्धा भरपूर घाण झालेला, धूळ मिट्टी दिसत होती, त्याच्यामुळे दरवाजासुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. स्वच्छता झाल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, पण किचन इतका छोटा आहे ना, परत तसा ना तसा होतोच. किचनमध्ये आपण काम करतच असतो, स्वयंपाक करतच असतो, परत एक दोन दिवसानंतर पसारा हा व्हायचा तो होतोच. आता ना बाहेर एकदम जोरात वारं सुटले, पाऊस येईल अशी शक्यता आहे, त्याच्यामुळे ही सगळी भांडी मी आतमध्ये आधी घेते. आता ह्या वर्षी पंजाबमध्ये ना थोडा थोडासा कधीतरी पाऊस पडतो, पण गेल्या वर्षी ना बिलकुल पाऊससुद्धा नव्हता आणि गरमीसुद्धा त्या रूममध्ये आम्ही राहायचो ना तर तिथे भयंकर गरमी जाणवायची. आणि मेन म्हणजे लाईट गेली ना की दोन दोन तीन तीन तास लाईट त्या घरामध्ये यायची नाही. पण आता इथे आल्यापासून ना एकतर लाईट जात नाही, गेली तरी लगेच येते आणि इतकी गरमी जाणवत नाही, त्याच्यामुळे ह्या रूममध्ये थोडंसं बरं वाटते. तर आता बाहेरून आणलेली भांडी मांडणीवरती लगेचच लावून घेते, उगाच किचनमध्ये परत पसारा नको. तसंही भांडी सुकलेत, कारण का थोडंसं आधी ऊन पडलेलं आणि आता वारा सुटला, त्याच्यामुळे वाऱ्याने सुद्धा बऱ्यापैकी भांडी सुकून गेलेत. आता ही मांडणी भांडी वगैरे लावून घेतलीत आणि तिच्या जागेवरती म्हणजे किचन काउंटरच्या खाली खालच्या स्पेसमध्ये तिला मी ठेवते. तर मांडणीला व्यवस्थित असे ॲडजस्ट करून घेतली. आता छोटी मोठी आतमध्ये असलेली भांडी परत किचनमध्ये आणून किचन काउंटरवरती व्यवस्थित असं लावून घेते. चमचे वगैरे चमच्याच्या स्टँडमध्ये टाकून ठेवलेत. शेगडी वगैरे आता व्यवस्थित सेट करून ठेवते. स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. आणि ही जी मी मीशोवरून रॅक मागवलेली ना, तर ही खरं म्हणजे भांड्यांची रॅक आहे, पण मी त्याच्यामध्ये भांडी काही ठेवत नाही. तर कांद्या बटाट्यालासुद्धा माझ्याकडे काही भांडं नव्हतंच, म्हणजे रॅक नव्हतीच, त्याच्यामुळे विकत घेण्यापेक्षा ही थोडीशी बरी आहे. म्हणजे खालच्या साईडला जास्त कांदे असतात म्हणून खालच्या साईडला कांदे टाकते आणि दुसरा वरच्या साईडला स्पेस दिला तर त्याच्यामध्ये लसूण आणि बाकी दोन असे स्पेस आहे तर त्याच्यामध्ये बटाटा. बटाटा तर मी जास्त आणत नाही, त्याच्यामुळे थोडासाच बटाटा वरच्या साईडला टाकून ठेवला. तर ते कांदे बटाटा लसूणसाठी मस्त झाले आणि तिलासुद्धा किचन काउंटरच्या खाली ठेवले. आता रुद्राचे पप्पा आले होते आणि त्यांच्यासोबत एक आणखी त्यांचा मित्र आला होता, तर त्यांना कोकम सरबत पटकन बनवून दिला.
गावावरून येताना कोकम सरबत एक बॉटल भरूनच मी आणला होता. तुम्ही पाहू शकता दोन लिटरची बॉटल भरेल इतका कोकम सरबत येताना घेऊन आलेली, कारण का मला माहिती होतं इथे भरपूर गरमी आहे, त्याच्यामुळे पटकन पाणी टाकलं की कोकम सरबत तयार होतो. आणि भरपूर आम्ही पिलासुद्धा आणि अजून भरपूर आहे सुद्धा आणि छान लागतो. थोडंसं जर लिंबू पिळलं ना की आणखी छान लागतो कोकम सरबत. तर आता इथे ना बेसिंग साफ करून घेते, थोडंसं चिकट झालं होतं आणि आता हे बाकी साफसफाई केली त्याच्यामुळे ते आणखी थोडंसं खराब झालेलं, तर आता ते सुद्धा साफ करून घेते. कचरा वगैरे सगळा बाहेर डस्टबिनमध्ये नेऊन ठेवते, म्हणजे जास्त साचल्यानंतर मग तो संध्याकाळच्या टायमाला मी टाकून येते कचरा. आणि आता मिक्सरसुद्धा साफ करून ठेवते, पुसून ठेवते. मिक्सरसुद्धा माझा लगेच खराब होतो, म्हणजे धूळ येऊन बसते, त्याच्यामुळे आणखी जास्त खराब झालेला दिसतो. तर त्याच्यावरूनसुद्धा एक हात फिरवून घेतला आहे आणि त्यालासुद्धा किचन काउंटरच्या खालीच ठेवलं आहे. म्हणजे किचन काउंटरच्या खाली मी भांड्यांची रॅक, कांदे बटाट्याचं ते स्टँड आणि दोन सिलेंडर आणि एक मिक्सर बस इतकंच ठेवलं आहे. जास्त पसारा काही खाली ठेवलेला नाही आहे. आणि आज माझा किचन असा दिसतोय, एकदम नीट अँड क्लीन, मस्त वाटतं. एकदम साफसफाई केल्यानंतर ना काम करायलासुद्धा छान एनर्जी येते. सगळी स्वच्छता असल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. आणि आता किचन मस्त क्लीन झाला आहे, स्वच्छ झाला आहे. आणि आता आले बाळाजवळ. तर इतका वेळ बाळ खेळत होतं, मध्ये झोपलं होतं, अधूनमधून त्याच्याजवळसुद्धा येत होते, पण ते काही मी शूट तुम्हाला दाखवलं नाही.
आणि त्या दिवशी त्याची दीदीसुद्धा घरी होती, पण ती काही त्याच्याजवळ नव्हती बसत, तिचा अभ्यास करायचा होता, कारण का आता तिच्या एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे ती दुसऱ्या रूममध्ये तिचा ती आपला अभ्यास करते.
आणि रुद्राच्या पप्पांना पण सुट्टी होती, पण सुट्टी असली तरी ह्या आर्मीवाल्यांना त्यांना सुट्टी नसते, त्या लोकांना जावंच लागतं कामावरती, फक्त नावाला सुट्टी असते. आणि आता मी थोडा वेळ बाळाजवळ बसते, त्याला खेळवते आणि मी थोडासा आराम करते. त्याच्यानंतर मग दुपारचा स्वयंपाक बनवेल. आणि मस्त बाळ खुश आहे, कारण का छान खेळत होतं, त्याच्याजवळ डोरेमॉन दिला आहे, बेर दिला आहे, जे आहे ना ती खेळणी त्याच्याजवळ दिली होती आणि त्यांच्याकडे बघत तो छान खेळत होता. आता त्याला कळायला लागले, त्याच्यामुळे आता मला खेळणी बऱ्यापैकी आणावी लागतील त्याला खेळायला, कारण का आता खेळण्यांबद्दल त्याला कळायला लागले. आणि आता स्वयंपाक बनवते, तर सोयाबीनची भाजी बनवले आणि आमटी बनवले. पटकन बनवले, ते काही दाखवलं नाही, कारण का ते आणखी दाखवायला गेलं की व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्याच्यामुळे नेमकाच एकतर जास्त मोठा व्हिडिओ झाला ना की कोणी बघत नाही, त्याच्यामुळे मग बारा मिनटाचा किंवा तेरा चौदा मिनटापर्यंत व्हिडिओ मी बनवत असते, जास्त पण किती पण मोठे व्हिडिओ नाही बनवत. आणि आता स्वयंपाक झाला आहे, बऱ्यापैकी झाला आहे. बाळ लागले थोडंसं रडायला, कारण का त्याला आता आले झोप, तर आता त्याला घेऊन त्याला झोपवते आणि मग चपाती वगैरे काही असेल ना दुपारचं बनवायचं तर ते बनवेल. आणि मला तर मी खिचडी बनवलेच. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.